नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. रियांश ईशा भाग 16, भाग 15 आधीच अपलोड केलेले आहेत. रियांश ईशाचं लग्न ठरलं. रियांश तर काय खुशच होता आणि ईशासुद्धा खूप खुश होती. न भूतो न भविष्यती. तिने कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता की तिचं लग्न हे रियांशसोबत होईल आणि एवढ्या मोठ्या घराची ती सून होईल. फक्त घरच नाही तर त्यांचं मनसुद्धा खूप मोठं होतं आणि आज सगळे खूप आनंदात होते. रियाने तर ईशाला मिठीच मारली आणि ईशाला म्हणाली, वहिनी, welcome to my family. आता तू माझी वहिनी होणार. फायनली दादाचं लग्न ठरलं. ईशा आणि ईशाचे आईवडील खूपच खुश होते. त्यांनासुद्धा खूप आनंद झाला होता. एवढं चांगलं घर, एवढी चांगली माणसं, इतकं छान सासर ईशाला भेटणार होतं. रियांश ईशाला म्हणाला, ईशा, उद्यापासून ऑफिसला येतोय, कारण की मला ऑफिसमधल्या महत्त्वाच्या 2-3 मीटिंग अटेंड करायच्या आहेत आणि कुणाला तरी धडा शिकवायचा आहे. रियांशला सगळ्यांनी शांत केलं. रियांशचे डॅड म्हणाले, रियांश शांत शांत हो आता. त्याचं काय करायचं ते मी बघून घेईल. तुला याच्यामध्ये पडण्याची काहीच गरज नाही. रियांश सुमितला म्हणाला, गरज कशी नाही? त्यांनी कुणावर हल्ला केला आहे? माझ्यावर हल्ला केला आहे, मग मी त्याचा बदला घेणारच. ईशानी त्याच्या हातावर हात ठेवला आणि त्याला म्हणाली, शांत व्हा, डोक्यात राग घालून घेऊ नका इतका. आता कुठे बरे झाले आहात तुम्ही? त्याला त्याची शिक्षा आपण द्यायचीच आहे, पण थोडासा संयम ठेवा. रियांश ईशाला म्हणाला, कसा संयम ठेवू मी? मला संयम ठेवणं शक्य नाही. आपण दोघं पण आपल्या जीवाला मुकलेलो असतो. तुला काय झालं असतं किंवा मला काय झालं असतं तर मग आपल्या घरच्यांनी काय केलं असतं? आपला जीव एवढा स्वस्त आहे का? ईशा त्याला समजावत म्हणाली, सर, आपला जीव स्वस्त नाही, पण आपण आता त्यातनं वाचलेलो आहोत आणि आज आपल्या दोघांच्या पण आयुष्यातला खूप मोठा निर्णय आपण घेतलेला आहे. आपण दोघे लग्न करणार आहोत. आणि अशा शुभ प्रसंगामध्ये हा विषय नको. सर म्हटलेले आहेत ना, मी बघतो त्याच्याकडे, मग ते बघतील. आणि तुम्ही मला आत्ताच प्रॉमिस करा की डोक्यात राग घालून तुम्ही उलटं सुलटं काही वागणार नाही. ईशा रियांशला म्हणाली. ईशाचे बाबा म्हणाले, आम्ही निघतो आता. सुमित म्हणाला, आमचा ड्रायव्हर तुम्हाला सोडेल. लग्नाची बोलणी करायला कधी याल तुम्ही? ईशाचे बाबा म्हणाले, तुम्ही म्हणाल तसं. रियांशने हळूच ईशाकडे पाहिलं. सुमितने स्मिताला विचारलं, स्मिता, तुझं काय म्हणणं आहे गं? कधी बोलणी करायची? स्मिता सुमितला म्हणाली, माझी काही हरकत नाही. तुम्ही म्हणाल तसं होईल सगळं. आणि मला असं वाटतं की आपण जास्त वेळ वाया घालवायला नको. सुमित म्हणाला, ठीक आहे. अजून 2 दिवसांनी शुभ दिवस आहे. त्या दिवशी आपण बोलणी करूयात आणि लगेच लग्नाची तारीख पण काढू. ईशाचे बाबा म्हणाले, ठीक आहे. आम्ही येतो तेव्हा. आणि तिघे पण बाहेर आले. रियांश ईशा जास्तोपर्यंत ईशाकडेच पाहत होता. ईशाने त्याला हळूच बाय केलं. रियांशने तिला फ्लाइंग किस दिलं. ईशाचे आई-बाबा घरी पोचले. बाबा ईशाला जवळ घेऊन बसले आणि तिला म्हणाले, ईशा, आम्हाला स्वप्नात पण वाटलं नव्हतं गं की माझ्या राजकन्येला खरंच राजकुमार भेटेल. पण एक सांगू, रियांश सर खूप चांगले आहेत. त्यांच्या डोळ्यांमध्ये मी तुझ्यासाठी खूप प्रेम पाहिलं आहे. ते तुझी साथ कधीच सोडणार नाहीत. ईशाने तिच्या बाबांना मिठी मारली आणि बाबांना म्हणाली, बाबा, मला पण माहीत नाही की मी कधी त्यांना आवडायला लागले. पण एक सांगू, आमची भेट ही देवाने यासाठीच घडवलेली असणार. आई पण त्या दोघांच्या जवळ आली आणि म्हणाली, नुसत्या बापलेकीच्याच गप्पा चाललेल्या असतात. आईला काही घेऊ नका बरं का. ईशाने हळूच जीभ चावली आणि म्हणाली, आई सॉरी. ईशा म्हणाली.
मला तर तुझ्यासाठी काय करू आणि काय नाही असं झालेलं आहे. आमच्या एकुलत्या एक मुलीचं लग्न होणार आहे. ईशाचे आईबाबा थोडेसे इमोशनल झाले. ईशा त्यांना म्हणाली, आई बाबा, तुम्ही जर असं रडणार असणार ना तर मला सासरीच जायचं नाही. आई तिला म्हणाली, हो हो, तर सासरी नाही जायचं म्हणे. आणि तुझे रियांश सर तुला सोडणार आहेत का? ईशा बाबा आणि तिची आई एकदमच हसायला लागले. दुसऱ्या दिवशी सकाळी ईशा तिच्या वेळेमध्ये ऑफिसला पोहोचली. रियांशचा ईशाला फोन आला, ईशा आली आहेस का तू ऑफिसला? ईशा म्हणाली, हो, केव्हाच आली आहे. रियांश ईशाला म्हणाला, बरं ईशा ऐक ना, माझी एक ब्ल्यू कलरची फाईल आहे, ती घेऊन डायरेक्टली बाहेर ये. आपल्याला एका ठिकाणी मीटिंगला जायचं आहे. मी काय आता ऑफिसमध्ये येत बसत नाही. कंपनीच्या बाहेर येतो आणि आलो की तुला लगेच कॉल करतो. तू ती ब्ल्यू कलरची फाईल घेऊन ये. तुला माहीत आहे ना कुठली? आपल्या न्यू क्लायंटची. ईशा म्हणाली, बरं ठीक आहे, येते घेऊन. तोपर्यंत ईशा तिचं काम करत बसली होती. त्याची फाईल त्याच्या केबिनमधनं तिने बाहेर आणून ठेवली आणि अर्ध्या तासाने रियांशचा तिला कॉल आला, ईशा खाली ये. ईशा म्हणाली, हो आलेच. रियांश येऊन थांबला होता. आज त्याचा ड्रायव्हर नव्हता, फक्त रियांश एकटाच होता गाडीमध्ये. ईशा गाडीमध्ये बसली. त्याला म्हणाली, सर आज तुमचा ड्रायव्हर नाही आहे सोबत? रियांश तिला म्हणाला, मॅडम अहो तुमच्यासाठी इतका हँडसम, डॅशिंग, रुबाबदार तुमचा होणारा नवरा तुमच्यासमोर बसला आहे आणि तुम्हाला काय भलते सलते प्रश्न पडतात हो. आणि ड्रायव्हरचं म्हणाल तर आता ड्रायव्हर होता, पण त्याला मीच म्हणालो, बाबा आता मी जाईन, तसं थोड्याशा अंतरावरच आहे, जास्त लांब जायचं नाही आपल्याला. इथे कॅफे आहे, तिथे आपण जाऊ, तिथेच त्यांना बोलवलं आहे. ईशा पण म्हणाली, बरं ठीक आहे. रियांश आणि ईशा कॅफेमध्ये पोहोचले. त्यांचे क्लायंट त्यांना भेटायला आले होते. रियांशने त्यांच्या हातामध्ये हात मिळवला. ईशाने सगळे डॉक्युमेंट त्याच्याकडे दिले. दोघांची पण मीटिंग चालली होती. मीटिंग फायनल झाली आणि.
रियांश ईशाला म्हणाला, मला खूप भूक लागली आहे गं ईशा. ईशा म्हणाली, सर चला ना मग ऑफिसमध्ये मी डबा आणला आहे तो खावा. तसंही जरा हेल्दी फूड खा तुम्ही, बाहेरचं हॉटेलमधलं कशाला खाताय? रियांश तिला म्हणाला, मी काय तुला इतका नाजूक वाटतो का? ईशा म्हणाली, अहो सर नाजूक नाही हो, पण तुम्हाला औषधं चालू आहेत आणि मी आज तुम्हाला पण डबा घेऊन आलेले आहे बरं का. रियांश म्हणाला, खरं का काय? ईशा म्हणाली, हो मग. रियांश ईशाला म्हणाला, माझी होणारी बायको किती काळजी घेते ना माझी, आत्तापासूनच एवढी काळजी घ्यायला लागली आहे. रियांश. ईशा रियांशला म्हणाली, अहो सर काळजी नको घेऊ तर काय करू, घ्यावी लागते काळजी. आणि चला बरं आता. रियांश ईशाला म्हणाला, ईशा मला आईस्क्रीम खायचंय गं, आणि प्लीज नाही म्हणू नकोस, तू पण माझ्यासोबत खा. ईशा म्हणाली, बरं ठीक आहे घ्या, तुला काय आवडतं? ईशा म्हणाली, तुम्ही जे घ्याल ते मला आवडेल, तुम्ही जे घ्याल तेच मला घ्या. रियांश म्हणाला, त्यापेक्षा एकच आईस्क्रीम घेतो ना, दोघेजण मिळून खाऊ. ईशा म्हणाली, सर मला वेगळं आणि तुम्हाला वेगळं आईस्क्रीम घ्या, आणि लग्न झाल्याशिवाय मी माझी लिमिट क्रॉस करणार नाही, समजलं ना तुम्हाला? रियांशने तिच्यासमोर मान हलवली आणि म्हणाला, समजलं समजलं. रियांशने दोघांना पण आईस्क्रीम घेतली, खाल्ली आणि ऑफिसला आले. रियांशला बघूनच सगळ्यांनीच रियांशची चौकशी केली. रियांश सर एवढं कसं काय लागलं तुम्हाला? रियांश म्हणाला, अशी लोकं आपल्या इंडस्ट्रीमध्ये असतात, पण देवाच्या कृपेने आणि मी ईशामुळे वाचलो आहे. सगळ्यांना ईशाचं कौतुकच वाटतं. आणि रियांश त्याच्या केबिनमध्ये गेला. रियांशने ईशाच्या डेस्कवरती ईशाला कॉल केला, ईशा आतमध्ये ये. ईशा म्हणाली, होय आले. ईशा रियांशसाठी डबा घेऊन आतमध्ये गेली. ईशाला रियांश म्हणाला, हे काय माझा एकट्याचा डबा आणलास, तुझा डबा कुठे आहे? जा घेऊन ये. ईशा म्हणाली, सर मी बाहेर बसून खाते ना, तुम्ही खा आतमध्ये. रियांश म्हणाला, अजिबात नाही, तू पण माझ्यासोबत जेवायचं. अहो सर पण उगाच बाहेर चर्चा होईल, त्यापेक्षा कशाला ना, खाईल मी बाहेर बसून.
रियांश तिला थोड्याशा कडक आवाजात म्हणाला, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का गं? ईशा म्हणाली, बरं घेऊन येते. रियांश आणि ईशा दोघेही रियांशच्या केबिनमध्ये डबा खायला बसले. रियांशने तिचा हात हातामध्ये घेतला आणि तिला म्हणाला, ईशा काल काय गं अशी चीटिंग केलीस? ईशा त्याला लाजत म्हणाली, मग काय, तुम्ही माझ्यासमोर दुसरा कुठलाच ऑप्शन ठेवला नाही, मग मी काय करू? रियांश तिला म्हणाला, आता तुला पळायचंय ना तितकं पळून घे, पण नंतर हा रियांश कसा आहे हे तुला लवकरच समजेल. असं म्हणून त्याने रियांश ईशाचा हात दाबला आणि तिला हळूच डोळा मारला. ईशा, आपल्या लग्नामध्ये सगळं तुझ्या पसंतीने होणार. आपला ड्रेस कोड सगळं तुझ्या पसंतीने असणार, कारण की मला माझ्या स्वीटहार्टच्या पसंतीने सगळं करायचं आहे. ते म्हणतात ना, आवडलेलं मिळालं की माणूस आणखीनच आवडीने जपतो. दोघांचं पण जेवण झालं आणि ईशा त्याला म्हणाली, डॉक्टरांची अपॉइंटमेंट कधी आहे? तुम्हाला त्यांनी चेकअपसाठी बोलवलं असेल ना? अजून तरी एक आठवडा तरी जाणार, मग आपण दोघे जाऊ. ईशा म्हणाली, ठीक आहे. रियांश आणि ईशा दोघे पण त्यांच्या त्यांच्या कामाला लागले. हिमांशू रियांशला भेटायला आला. तसं तो मगाशीच भेटून गेला होता त्याला. हिमांशू रियांशला म्हणाला, सर, ती लोकं अशी असतील असं वाटलं नव्हतं, पण इथून पुढे तुम्ही सतर्क राहा. रियांश हिमांशूला म्हणाला, हिमांशू, मी आता सगळे रूल चेंज करणार आहे. कोणीही आपल्याला असं हलक्यात घ्यायला नको आणि माझी सेफ्टी मी वाढवलेली आहे, त्याच्यामुळे don't worry. Office सुटलं, रियांशने ईशाला कॉल केला, ईशा, मी तुला घरी सोडतो आणि तसंच मी घरी जाईन. ईशा म्हणाली, राहू द्या सर, मी जाईल बसने. रियांश तिला म्हणाला, तुला काय म्हणालो मी ईशा, की मी सोडेल तुला? ईशा म्हणाली, बरं, तुम्ही काही ऐकणार नाही, चालेल. रियांश तिला म्हणाला, ईशा, माझ्या केबिनमध्ये येतेस का जरा?
ईशा म्हणाली, हो आले. रियांशला त्याच्या डॅडचा फोन आला. रियांश, उद्या ईशाच्या आईबाबांना लग्नाची बोलणी करायला बोलव. रियांश म्हणाला, ठीक आहे डॅड, सांगतो मी ईशाकडे निरोप देतो. रियांश तर खूपच खुश होता. ईशा जशी आतमध्ये आली तसं ईशाला त्याने उचलूनच घेतलं आणि गोल गोल फिरवलं. ईशा म्हणाली, अहो सर बास, काय करताय? रियांशला पटकन हातामध्ये दुखलं आणि त्याने ईशाला खाली ठेवलं. ईशा त्याच्यावर खूप ओरडली, तुम्हाला कळत कसं नाही हो? काय गरज होती मला उचलून घ्यायची? रियांश म्हणाला, अगं गोष्टच तशी आहे तर काय करू, मला राहवलंच नाही. ईशा त्याचा हात दाबत म्हणाली, काय एवढे खुश आहात तुम्ही? रियांश ईशाला म्हणाला, उद्या तुझ्या आईबाबांना घरी घेऊन ये, लग्नाची बोलणी करायची आहे आपल्याला. असं ईशाच्या मागे जाऊन त्याने तिला खूप जवळ घेतलं मिठीत आणि ईशाला मागूनच गालावर एक किस दिला. रियांश ईशाला म्हणाला, ईशा, मी तुला माझी बनवण्यासाठी खूप व्याकुळ आहे गं. तू माझ्या आयुष्यात कधी येतेस असं मला झालंय आणि आपल्या दोघांच्या लग्नाची तारीख पण लवकरच निघेल असं मला वाटतंय. बरं चल, आता तुला घरी सोडतो आणि मग मी घरी जातो. ईशा म्हणाली, हो. दोघंही घरी निघाले. ईशा वाटेतच त्याला म्हणाली, रियांश सर, आता तुम्ही येतच आहात तर तुम्ही सांगता का आईबाबांना? उद्याचं आमंत्रण तुम्हीच द्या त्यांना. रियांश ईशाला म्हणाला, मी पण आता तुला तेच म्हणणार होतो की मी स्वतः येतो आमंत्रण द्यायला. बाबा घरी असतील ना? ईशा म्हणाली, हो घरीच आहेत ते आता. ईशा आणि रियांश ईशाच्या घरी आले. ईशाच्या आईबाबांना रियांशने आमंत्रण दिलं. उद्या तिघे पण घरी या, लग्नाची बोलणी करायची आहेत. ईशाचे आईबाबा म्हणाले, हो आम्ही येतो नक्की. ईशा, आपण दोघे उद्या ऑफिसवर ना इथेच येऊ. आईबाबांना इथूनच ड्रॉप करू आणि मग घरी जाऊयात. आईबाबा, तुम्हाला काही हरकत नाहीये ना? ईशाचे आईबाबा म्हणाले, अहो आम्हाला कसली हरकत असेल, उलट आम्हाला आमचा तुम्ही किती विचार करता. तुमच्यासारखा जावई आम्हाला लाभणार आहे म्हणजे आमचं भाग्यच. हो की नाही गं? ईशाची आई म्हणाली. हो खरंच आहे. रियांश ईशाला म्हणाला, ईशा येतो. ईशा रियांशला बाहेरपर्यंत सोडायला गेली. रियांश हळूच तिला म्हणाला, ईशा तुला आता नाही ना भीती वाटत या लोकांची? आणि जरी वाटली तरी डायरेक्ट सांग. होणारा नवरा आहे माझा. ईशा त्याला म्हणाली, आता मी कुणालाच घाबरत नाही. रियांश म्हणाला, पण मला घाबरून राहा बरं का. माझी एक बाजू पाहिली आहेस ना तू? ईशा त्याचं नाक तिच्या चिमटीत घेत म्हणाली, तुमच्या दोन्ही बाजू पाहिल्या आहेत मी. तुम्ही मला तुमच्या दोन्ही बाजू दाखवलेल्या आहेत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.